नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण आहोत नालासोपारा पूर्व येथे आणि ह्या इथेच महानगरपालिकेचं जे ऑफिस आहे त्यासमोरच काही दोन एक आंदोलनकर्ते आहेत, त्यांनी आंदोलन केलेलं आहे. आंदोलन म्हणजे असं आहे की आचारसंहितेचा फायदा उचलून केलेल्या अनधिकृत बांधकामांना अधिकारी पाठिंबा देत असल्यामुळे धरणे आंदोलन. थोडक्यात हे आंदोलन धरणे आंदोलन केलेलं आहे, कारण आचारसंहितेच्या वेळी हे जे अधिकारी आहेत हे बिल्डर लोकांना पाठीशी घालतात असं यांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्या इथे दोन कार्यकर्ते आहेत, आंदोलन करत आहेत, श्लोक पेंढारी आणि संदीप राठोड यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव समाजसेवक श्लोक पेंढारी.
हां,
मी गेले 2 महिन्यापासून जे आचारसंहिता चालू होती त्या आचारसंहितेमध्ये नक्की फायदा कोणाचा होता, नेत्यांनी फायदा घेतला की भूमाफियांनी, ह्याचा प्रश्न विचारायला काही दिवसापहिले रमेश मनाले यांच्याकडे गेलेलो, अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले त्यांच्याकडे गेलो असता त्यांना मी सांगितलं की साहेब, तुमच्या प्रभागामध्ये, ॲप प्रभागामध्ये अनधिकृत बांधकाम मोठ्या प्रमाणावर चालू आहे, त्याच्यामध्ये अर्शद आणि शहजाद या टोळीचे बांधकाम सगळ्यात मोठे चालू आहेत. म्हणजे त्यांना कुठलं निर्माण करताना कुठलं भयच नाही की आमचं बांधकाम तुटेल असं. एक काळी वसईचे CM हेच आहे असं आम्हाला वाटतंय कुठेतरी, कारण की आयुक्त पण त्यांच्यावरती कारवाई करू शकत नाही, अतिरिक्त आयुक्त त्यांच्यावरती कारवाई करत नाही किंवा उपायुक्त कारवाई करत नाही. आतापर्यंत पेल्हारमध्ये मला दाखवावं अर्शद आणि शहजादच्या बांधकामावर कारवाई केलेली.
पण कारवाई तर होत आहे ना. आता तुम्ही पाहिलं असेल 41 बिल्डिंग जे पाडलेले आहेत ते तर कारवाईच होती ना एक प्रकारे.
ती बिल्डिंग अर्शद आणि शहजादनी नसेल बांधली मग, कारण की अर्शद आणि शहजाद जेव्हा बिल्डिंग बांधतात तेव्हा त्याचे हप्ते वाटतं आयुक्तांना पोचलेले असतात. आता हे गरिबांनी पैसे दिले नसतील म्हणून त्याची बिल्डिंग पाडली आहे असं मला कुठेतरी वाटतं. आणि ही बिल्डिंग बांधताना महापालिकेने कारवाई का नाही केली? ते 41 बिल्डिंग तोडायची जी ऑर्डर काढली त्यातल्या 7 बिल्डिंग तोडल्या, त्यात जर आधी तोडल्या असतात आता एवढे घरं बेघर झाले असती का लोकं? मग अधिकारीच याच्यामध्ये दोषी आहे असं मला कुठेतरी वाटते. आणि याच्यामध्ये कमी महापालिकेच्या कार्यालयासमोर म्हणजे सहाय्यक आयुक्त गिल्सन गोन्साल्विस यांच्या त्यांच्या खिडकीतनं दिसेल असं मोठं 10 ते 12 हजार स्क्वेअर फूट बांधकाम उभं आहे. मग त्याच्यावरती महापालिका कारवाई करू शकत नाही का? डोळ्यांना झापडं टाकली त्यांनी, ही कारवाई करू नाही शकत. आज आम्ही शांततेच्या मार्गाने कारवाई आंदोलन करतोय, पोलीस प्रशासनाचा मान ठेवून आम्ही आंदोलन करतोय. उद्याचं आंदोलन हे वेगळ्या पद्धतीत असेल. आम्ही आज हात जोडून करतोय, उद्या हात सोडून आंदोलन असेल, उद्या भीक मागो आंदोलन असेल,
थोडक्यात काय
उद्या भीक मागो आंदोलन असेल. भीक मागो आंदोलन झाल्यानंतर जर अधिकाऱ्यांनी रिस्पॉन्स नाही दिला तर पुढचा पिक्चर वेगळा असेल.
मग पुढचंही प्लॅनिंग तुम्ही आखून ठेवलेलं आहे एक प्रकारे.
आखून ठेवलं, पूर्णपणे आखून ठेवलेली आहे.
म्हणजे तुम्हाला ह्यांच्यावर इतका विश्वास आहे का की तुम्ही इतकं आंदोलन करून सुद्धा हे लोक त्यांच्यावर काय कारवाई करणार नाहीत?
कारण की मी तुम्हाला पहिले पण बोललो, अर्शद आणि शहजाद वसई विरारचे CM आहेत, ते कारवाई त्यांच्यावर ह्याच्यावरती आंदोलनावरती बांधकामावरती कारवाई झालीच नाही आतापर्यंत, मी बघितली तरी नाही आहे. मी एवढे आंदोलन केले पण एकामध्ये पण अर्शद आणि शहजादच्या बांधकामावर कारवाई केलेली नाही आहे.
बरं, आता आपल्याबरोबर आणखी एक आहे, संदीप राठोड आहे तिथे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपण सुद्धा या आंदोलनात आहेत, काय सांगाल?
जय महाराष्ट्र. माझं नाव संदीप राठोड. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, आपण जे आंदोलन करत आहे ना, ते अवैध बांधकामामुळे करत आहे. कारण पालिके तुम्ही वसई विरारमध्ये तुम्ही ट्रेन बघत असेल, 41 बिल्डिंग तुटले, बिचारे गरीब जनता रडते, ओरडते जनतेसमोर, सरकारसमोर ओरडते की आम्हाला घर द्या, हे द्या. का होते हे? भ्रष्टाचारमुळे होते ना. भ्रष्टाचार कोण करते? आपले अधिकारी लोक करतात. अधिकारी लोक आपले नियमाचं आणि कायद्याचं पालन केलं असता तर हे दिवस लोकांना, जनतेला बघायला भेटला नसतं. कारण की हे लोक बिल्डरकडून पैसे घेतात आणि डोळे बंद करून बसतात. आणि हे लोकांना किती पण तुम्ही पत्रव्यवहार करा, आंदोलन करा, त्यांना काय होत नाही. त्यांनी गेंड्याची चामडी झालेली आहे यांची, पैसे खाऊन खाऊन गेंड्याची चामडी झालेली आहे यांच्यावरती. यांना काहीच फरक पडत नाही. आता आम्ही आंदोलन करतो, नंतर जाऊन बिल्डरचे जाऊन तुम्हाला विषय येतच असेल, बिल्डर लोकांजवळीला इंजिनियर लोक डान्स करतात, पबला डान्स करतात, असे मुद्दे तुम्हाला बघितलं न्यूजमध्ये व्हायरल झालेले व्हिडिओ. पण काय होते, कारण हे लोकांना बिल्डरचे पुरे विकलेले आहेत पूर्ण. याच्यामुळे मरतं कोण? सामान्य जनता मरते. आता लेटेस्टमध्ये आम्ही मुद्दा घेतला, बांधकाम आता लेटेस्ट चालू आहे, प्रशासनाने टायमावर काम नाही केलं. इन फ्युचरमध्ये ते लोकांना कोणा सामान्य जनतेला विकणार, पैसे घेणार, नंतर बिल्डर लोक पैसे वाटणार दुनियाला, नंतर मग प्रशासन पैसे खाणार. आणि जेव्हा कुठे काय प्रेशरला वरतून तर कारवाई याचं उभे राहणार कारवाईसाठी की आम्हाला माहिती नव्हतं, मग एवढे दिवस झोपलेले आहे का तुम्ही? आता पण कारवाई बांधकाम चालू आहे, पण अजून जनता झोपलेली आहे, म्हणजे प्रशासन झोपलेली आहे, कारवाई करत नाही आहे. मग नंतर फ्युचरमध्ये जनताच मरणार आहे, याच्या मागे लागून जनताच मरणार आहे, बाकी काय नाही. हे लोकांना गेंड्याची चामडी झालेली आहे, त्यांना काय फरक पडत नाही. जनता मरो काय काय जिवंत राहो, यांना काय फरक पडत नाही आहे. यांना फक्त पैसे भरायचे काम आहे.
आता आपण जे आपण आंदोलन करतायत, पण ह्याच्या आधी आपण काही पत्रव्यवहार केला आहे का अधिकाऱ्यांशी?
पत्रव्यवहार केलेला आम्ही, पत्रव्यवहार केलेला आहे याच्याबद्दल आम्ही नाही, त्यांना काय पत्रव्यवहार काय फरक नाही पडत त्यांना.
मग तुम्ही आधी ह्याच्या आधी सांगितलं होतं का की बाबा इथे असं,
यांचा बघा, आम्ही जसा पत्र गेला, यांचा फोन झाला, बिल्डराचा पत्र आला, एवढा पाठवून दे पैसे, एवढे पाकिट बंडल पाठवून दे, एवढा पाकिट पाठवून दे, म्हणजे आमचे पत्र त्यांना प्रशासनांना पैसे भेटायचं काम करते फक्त बस.
म्हणजे तुमच्या पत्रातून सुद्धा फायदा?
आमच्या पत्रातून ते बाकी फायदा करत, आमच्या पत्रातून फायदा की या पत्र मला दाबासाठी मला एवढे पैसे पाठव, असंच काम चालू आहे, प्रशासन असं चालू आहे.
मग आता हे आंदोलन अजून पुढे किती आणि काय रूपांतर असेल याचं?
जोपर्यंत याचा समाधान भेटत नाही आंदोलन आमचा चालूच राहणार आहे.
तर जसं की तुमच्या सहकार्याने सांगितलं, उद्याही हे आक्रमण किंवा आंदोलन चालूच असणार आहे, ह्याबद्दल काय सांगाल?
तेच आता आम्ही काय उद्या जनतेकडून यांना पगार कमी पडतोय म्हणून जनतेकडून भीक मागून त्यांना पैसे आम्ही मनी ऑर्डर करणार आहे.
आपण मनी ऑर्डर केलेली आहे
मनी ऑर्डर करणार आहे आम्ही आता.
आणि ह्याच्या आधी असं कधी केलं आहे काय?
याच्या अगोदर पण केलेलं आहे.
बरं, मग त्याचा काय रिस्पॉन्स?
त्याच्यामुळे अधिकाऱ्यांना थोडी लाज वाटलेली पहिले.
तेवढं लाज वाटले.
जे अधिकाऱ्यांना जे पाठवलेलं तेव्हा त्यांच्यापर्यंत पैसे पोचले की नाही ह्याचा मी अंदाज घेतला, तर त्यांना थोडी लाज वाटलेली. संजय हेरवाडे साहेब मला स्वतः बोललेले की श्लोक तू असं पाठवायला नव्हते पाहिजे पैसे वगैरे काय, कारण की दिवाळीच्या तोंडाला मी बोनस म्हणून त्यांना पाठवलेले 40 रुपये.
जी
तरी आता अधिकाऱ्यांनी किंवा आपण जे कोणा जनता असेल त्यांना काय सांगा?
माझी अधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे की जोपर्यंत शांततेच्या मार्गाने आंदोलन चाललं तोपर्यंत कारवाई करा. आणि जनतेला पण माझं म्हणणं आहे की आता जे अनधिकृत बांधकामं चालू आहेत, चाळी चालू आहेत, त्यातनं रूम घेऊ नका, रूम घेऊन फसू नका. ही माझी कृपया जनतेला विनंती आहे की स्वस्त रूम भेटतोय म्हणून घेताय, पण तो स्वस्त रूम उद्या तुम्हाला बेघर करू शकतो. तुमचे 4 लाख, 5 लाख, 6 लाख तुम्हाला मागात पडू शकतात. त्यामुळे मी जनतेला सुद्धा सांगेल की अनधिकृत बांधकामामध्ये पैसा इन्व्हेस्ट करू नका, तुमच्या मेहनतीचा पैसा याच्यामध्ये टाकू नका.
तर आता आपण पाहिलं की श्लोक पेंढारी आणि संदीप राठोड हे आंदोलनासाठी इथं नालासोपारा पूर्व येथील महानगरपालिकेच्या ऑफिससमोर बसलेले आहेत आणि हे आंदोलन असंच चालू राहील जोपर्यंत ह्यांच्या ह्या मागण्या किंवा ह्यांचं जे तोडक कारवाईची जी काही अपील आहे किंवा ती जी लोकं आहेत, जी भूमाफिया आहे, त्यांच्याविरुद्ध काही कारवाई होत नाही तोपर्यंत ह्यांचं हे आंदोलन असंच चालू असणार आहे. मी रोहित गिरी, PSK news, Vinod Yadav यांच्यासह.